मित्रांनो आपल्या श्रद्धेचा गैरफायदा घेणारे अनेक लोक आपण आजूबाजूला पाहतो तुमच्या समस्यांचे निराकरण फक्त माझ्यात निधानेच होईल असं सांगितलं जातं आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जाते लोकांना विश्वासात घेऊन त्यांना फसवलं जातं त्याच्या मागे असलेल्या तंत्रज्ञानाचा कोणताही वैज्ञानिक आधार नसतो पण त्याची गोड गोळी आणि सुबक बोलणं लोकांना आकर्षित करत आणि अशा प्रकारे लोकांची फसवणूक केली जाते मित्रांनो आज आपण असंच एक धक्कादायक प्रकरण पाहणार आहोत जिथे सोशल मीडियाच्या माध्यमातून एका महिलेला भूतबाधा जादूटोणा आणि आजार दूर करण्याच्या भूल थापांना बळी पडावं लागलं मात्र तिने हार न मानता ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे धाव घेतली आणि न्याय मिळवला मित्रांनो ही घटना आहे नाशिकमध्ये सिडको परिसरात राहणाऱ्या एका महिलेनं सोशल मीडियावर एका बाबाची जाहिरात पाहिली या भूतबाधा काळी जादू जादू टोणा आणि सर्व आजारांपासून एक दिवसात मुक्ती देण्याचा दावा करण्यात आला होता विशेष म्हणजे हा बाबा उत्तर प्रदेशातील कानपूर मधील असून तो ऑनलाईन विधी आणि होम हवनच्या माध्यमातून हे सर्व उपाय करतो असे सांगितले जात होते या दाव्यांवर विश्वास ठेवून महिलेनं आर टी जीसीएस द्वारे दोन लाख एक्कावन्न हजार रुपये भोंदुभावाच्या खात्यावर ट्रान्सफर केले त्यानंतर बाबाच्या सांगण्यावरून महिलेनं ऑनलाइन पूजा विधी देखील केले मात्र सांगितलेला विधी करूनही काहीच फरक पडला नाही महिलेनं जेव्हा बाबाशी संपर्क केला तेव्हा त्याने उडवा उडवीचे उत्तर दिली आणि अधिक विधी करण्यासाठी आणखी पैसे मागितले त्यामुळे महिलेला फसवणुकीची जाणीव झाली आणि तिने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार दाखल केली महिलेने ग्राहक आयोगाकडे तक्रार दाखल करत फसवणुकीसह मानसिक आणि शारीरिक त्रासाचा दावाही केला तिने व्याजासह पन्नास कोटी रुपयांची नुकसान भरपाई मागितली होती या प्रकरणाची सुनावणी घेतल्यानंतर नाशिक जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने भोंधुबावर मोठा दंड ठोठावला आणि महिलेला तिची संपूर्ण रक्कम परत देण्याचा आदेश दिला भोंधुबाबाने घेतलेले दोन लाख एक्कावन्न हजार रुपये परत करावे तसेच ग्राहक संरक्षण कायद्यांतर्गत पन्नास हजार रुपये दंड देखील भरावा आणि पंधरा हजार रुपये ते मानसिक आणि शारीरिक त्रासाच्या नुकसान भरपाईसाठी त्याचबरोबर सात हजार रुपये तक्रार अर्जासाठी आलेल्या खर्चासाठी या बाबा बाबाविरोधात जादूटोणा कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली ग्राहक आयोगाने बोंधू बाबांविरोधात दिलेला पहिलाच निकाल हा निकाल भविष्यात अशा बोंधू बाबांविरोधात कडक कारवाई करण्यासाठी महत्वाचा ठरेल अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विरोधात लढणाऱ्या संघटनांना आणखी ताकद मिळेल मित्रांनो सोशल मीडियावर दिसणाऱ्या जादू आणि भूतबाता दूर करण्याच्या जाहिरातींवर विश्वास ठेवू नका कोणत्याही बाबाकडे पैसे देण्याआधी कायदेशीर सल्ला घ्या त्याचबरोबर फसवणुकीशी शंका आल्यास ग्राहक आयोगात किंवा पोलिसात तक्रार करा जादू विरोधी कायद्याचा आधार घ्या आणि अशा कठोर उचलली पाहिजेत हा, हा फसवणूक करणाऱ्या भोंधूबाबांसाठी एक मोठा धक्का आहे आणि सामान्य जनतेसाठी एक महत्वाचा संदेश आहे की आपले हक्क जाणून घ्या आणि फसवणुकीला बळी पडू नका मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशाच महत्वाच्या कायदेशीर माहिती करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद